आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी सध्या समोर येते. छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा समाजाच्या बैठकीत प्रचंड मोठा गदारोळ पाहायला मिळालाय. एकमेकांवरती हात उचलण्यात आलाय. आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी सध्या समोर येते. छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा समाजाच्या बैठकीत प्रचंड मोठा गदारोळ पाहायला मिळालाय.
आपण ही काही ग्रामपंचायत किंवा गणपती मंडळाचं काही निवडणूक नाही आहे, ही लोकसभा निवडणूक आहे. या सगळ्या जनभावना असतील, जे काही म्हणणं असेल ते सगळं समाजातून येऊ द्या, असं जरांगे पाटलाचं म्हणणं होतं. तर आजची जी बैठक होती, आजची बैठक फक्त चर्चा होती की कसं करायचं, काय करायचं, इलेक्शन लढायचं की नाही लढायचं, किंवा निवडणूक हा माझा पिंड नाही, मला त्यात ओढू नका. जरांगे पाटलांनी 24 तारखेच्या बैठकीत स्पष्ट पहिलं वाक्य होतं, माझा राजकारणी संबंध नाही.
आज आमचे मराठा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे की जे उमेदवार कोणते घोषित करायचे किंवा इच्छुक उमेदवार कोण, यासाठी एक चर्चासत्र होतं, एक बैठक होती आणि ती आयोजित केली होती काही सामान्य मराठ्यांनी. हां, सामान्य मराठ्यांनी आयोजित केली होती आणि ते चर्चासत्र चालू होतं, पण काही लोक ठरवून आलेले होते की हाच उमेदवार डिक्लेअर करा, असं कसं होईल. प्रस्थापित मराठा एक आहे इथला, तो ठरवून आलेले होते की इथं ह्या माणसालाच नाव घोषित करा. पण जे जरांगे पाटलांसोबत कायमचे फिरतात ते लोक, जे जरांगे पाटलांसोबत एकनिष्ठ आहे त्या लोकांना पण प्राधान्य दिले जावं म्हणून सगळे लोक इथं आलेले होते. हां, विकी राजे पाटील ह्या मुलाला, जो अगदी मनोज जरांगे पाटलांचा 10 वर्षापासूनचा समर्थक बिचारा, तो कोणाच्या घेण्या देण्यात नसतो, तो सरळ सरळ आपलं मत मांडत होतो, कुठेही वाईट शब्द बोलत नव्हता. त्याच्या अंगावर डायरेक्ट काही जे आहेत प्रस्थापित एका नेत्याचे माणसं त्याच्या अंगावर आले का, तर मग ही काही दडपशाही झाली का, ही हुकुमशाही होती का, सामान्य मराठ्यांचा आवाज दाबला जातोय का? हां, आता आम्ही तगट जरांगे पाटलांकडे निघत आहोत आंतरवालीला.
हे इथं येऊन आपला प्रोटोकॉल ठरल्याप्रमाणे प्रोटोकॉल प्रमाणे यांनी वागायला पाहिजे होतं, हे तसे वागले नाही. एकमेकांचे नावं घेऊन बोलायचं नाही हे ठरलं होतं, मग ठरल्यानंतरही यांनी नावं घ्यायचं काय कारण? याच्यामुळे एक दुसऱ्याला न पटणारे लोक एकमेकाशी भांडले. हा प्रकार निंदनीय आहे, असं व्हायला नको होतं.
सुपारी घेणाऱ्याचं करायचं काय? सुपारी घेणाऱ्याचं करायचं काय?
मी जी बैठक ऐकली त्यामध्ये दोन नावं समोर आले. जेव्हा इकडून लोक मारत होते ते म्हणत होते चंद्रकांत खैरेंची सुपारी घेतली आणि काही लोक विनोद पाटलाचं समर्थन करत होते. भाग काय?
एकमेकांना माहीत असणाऱ्या लोकांनी असं केलं असेल, असं काहीही नव्हतं. समाज म्हणून आलेले एकत्र हे लोक होते. आम्ही मेसेज बघून काकडे पाटलांनी टाकलेल्या मेसेजमुळे आम्ही सगळे एकत्र आलो होतो. परंतु प्रोटोकॉल असा ठरला होता की बाबा हो, आपण ज्यावेळेस बोलत असताना कोणी कोणाचं नाव घ्यायचं नाही, परंतु या लोकांनी कोणाचं ऐकलं नाही. न ऐकल्या कारणाने एकमेकांमध्ये राडा झाला. हा प्रकार व्हायला नको होता, हा निंदनीय आहे. परंतु आता त्याला काही करू शकत नाही. आम्ही एकत्रच आहोत, आमचा एकच समाज आहे. आम्हाला वाटतं आमचा मेसेज
मनोज जरांगेंच्या निकोप भूमिकेला तडा गेला आज.
नाही नाही, मनोज दादांच्या पाठीशी आम्ही सर्वजण नाही नाही, दादांनी मनोज दादांनी असं कधीही सांगितलेलं नाहीये की आपल्यामध्ये आपसापसामध्ये भांडणं करा.
त्यांनी सांगितलेल्या बैठकीत अशी जर हाणामारी होत असेल तर पण होत आहेत ना भांडणं आता, मग घ्या त्यांच्या भूमिकेला की त्यांचं जे स्वप्न
हा झालेला प्रकार हा निंदनीय आहे. आम्ही याचं सांत्वन कसं आहे, याचं सांत्वन करत नाही.
हा सगळा प्रकार महाराष्ट्राने बघितला, मराठा समाजाची ही
आम्ही समाज म्हणून माफी मागतो. आमच्यातले आमच्या झालेला प्रकार आहे. महाराष्ट्राने याचं कुठेही वाईट वाटून घेऊ नये. आम्ही परत एकत्र येऊ आणि परत एकत्र येऊन मिटिंग लावू. आम्ही दादा म्हणतील तसंच करू. मनोज दादाच्या पाठीशीच आहोत आम्ही. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.